हॅलो फ्रेंड्स, Vedik Movementमध्ये तुमचं स्वागत आहे. जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सी राहण्यासाठी म्हणजेच गर्भधारणा होण्यासाठी जेव्हा ट्राय करत असता तेव्हा तुम्हाला अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये असतात, जसे की प्रेग्नन्सी राहण्यासाठी किती वेळा संबंध ठेवावे, त्याचबरोबर पाळीच्या कितव्या दिवशी संबंध ठेवल्यास गर्भधारणा होईल, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात येतात जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करत असता. या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की प्रेग्नन्सी राहण्याकरिता पाळीच्या कुठल्या दिवशी संबंध ठेवावे, त्याचबरोबर किती वेळा संबंध ठेवल्यास प्रेग्नन्सी राहते. तर बऱ्याच वेळा असं होतं की बऱ्याच कपल्सला असं माहीत नसतं की प्रेग्नन्सी कुठल्या दिवसांमध्ये राहते, पाळीच्या कुठल्या दिवसांमध्ये म्हणजेच पाळीच्या कितव्या दिवसांमध्ये जर संबंध आले तर प्रेग्नन्सी राहील. तर प्रेग्नन्सी कुठल्या दिवसांमध्ये राहते हे जाणून घेण्याकरिता तुम्हाला सर्वात आधी हे माहीत पाहिजे की तुमचं मासिक चक्र म्हणजेच तुमची मेन्स्ट्रुअल सायकल किती दिवसांची आहे. तर मासिक चक्र म्हणजे काय, तर दोन पाळीमधील अंतर म्हणजेच तुमच्या दोन मेन्स्ट्रुअल सायकल्समधलं अंतर. याचाच अर्थ असा की जर तुमची पिरियड 10 जानेवारीला जर आलेली असेल आणि तुमची नेक्स्ट पिरियड 28 दिवसांनी जर येत असेल तर यालाच मासिक चक्र म्हणजेच तुमचं 28 दिवसांचं मासिक चक्र आहे असे म्हणतात. म्हणजेच तुमचा पाळीचा पहिला दिवस आणि पुढच्या पाळीचा म्हणजे नेक्स्ट जी पाळी येणार आहे तुमची तिचा पहिला दिवस यामधील जे अंतर आहे त्यालाच मासिक चक्र असे म्हणतात. आता या मासिक चक्रामधलं अंतर हे बऱ्याच स्त्रियांचं वेगवेगळं असतं. काही स्त्रियांची 28 दिवसांची असते तर काही स्त्रियांची 30 दिवसांची किंवा 32 दिवसांचीही असू शकते. जेव्हा मासिक चक्र 21 दिवसापासून तर 35 दिवसांपर्यंत असतं तेव्हा ते नॉर्मल मासिक चक्र असतं, म्हणजेच तुमची पाळी नॉर्मल आहे असं समजलं जातं. आणि हे प्रत्येक स्त्रीला माहिती पाहिजे की तुमचं मासिक चक्र किती दिवसांचं आहे. आणि हे जर तुमच्या लक्षात राहत नसेल तर तुम्ही प्रत्येक महिन्याला टिक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुमचं मासिक चक्र किती दिवसांचं आहे. यामध्ये तुम्हाला कमीत कमी 6 महिने हे ट्रेस करायचं आहे की तुमचं मासिक चक्र किती दिवसांचं आहे. म्हणजेच तुम्हाला जे दोन पाळी येतात त्यामधील एक्झॅक्ट म्हणजे ॲप्रॉक्झिमेटली जे अंतर आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे किंवा तुम्हाला हे ट्रेस करायचं आहे, कारण यावरच अवलंबून आहे की तुमची प्रेग्नन्सी कुठल्या दिवसांमध्ये राहते हे जाणून घेण्यासाठी. तर हे जे दिवस तुम्ही ट्रेस केलेले आहेत त्या दिवसांमधून 14 दिवस तुम्हाला वजा करायचे असतात, म्हणजेच तुम्हाला समजेल की तुमचं ओव्ह्युलेशन कितव्या दिवशी होणार आहे. बेसिकली ओव्ह्युलेशन जे आहे ते म्हणजेच बीज जेव्हा बीजाशयातून बाहेर पडते ते तुमच्या मासिक पाळीच्या तारखेच्या 14 दिवस आधी होते. तुमच्या पाळीच्या तारखेच्या 14 दिवस नंतर हे होणार नाही.
जर तुमची 28 दिवसांची जर सायकल असेल तर तुम्ही 14 मायनस करायची 28मधून आणि तुमची जर 30 दिवसांची सायकल असेल तर 30मधून 14 मायनस करायचे, म्हणजे साधारण तुमचा पाळीचा 16वा दिवस येईल जर तुमची सायकल 30 दिवसांची असेल तर. आणि याच दिवसांमध्ये तुमचं बीज बीजाशयातून बाहेर पडत असतं. तर ही झाली दुसरी गोष्ट. तर पहिलं आपण हे पाहिलं की मासिक पाळी तुमची किती दिवसांची आहे हे तुम्हाला ट्रेस करायला पाहिजे. त्याचबरोबर तुमचा मासिक पाळीनुसार तुमचा ओव्ह्युलेशन डे कसा काढायचा हेही आपण पाहिलं. एकदा की तुम्हाला तुमची मासिक पाळी किती दिवसांची आहे त्यानुसार ॲप्रॉक्झिमेटली आपण बरोबर ओव्ह्युलेशन डेज काढू शकतो. तर यानंतर तुम्हाला जे स्पर्म्स किंवा शुक्राणू जे असतात त्यांची फर्टिलायझिंग कॅपॅसिटी म्हणजेच शुक्राणूची फलनक्षमता साधारण 3 दिवसांची असते, म्हणजेच 72 तासापर्यंत. समजा जर तुमची 28 दिवसांची सायकल असेल तर 14व्या दिवसाच्या आधी 3 दिवस जरी तुम्ही संबंध ठेवले, म्हणजे साधारण 11व्या दिवशी जरी तुम्ही संबंध ठेवले तरीही प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता असते. त्यानंतर तुम्ही संबंध जरी नाही ठेवले तरीही प्रेग्नन्सी राहू शकते, कारण शुक्राणूंचा जो लाईफस्पॅन असतो तो साधारण 3 दिवसांचा म्हणजेच 72 तासांचा असतो. काही काही शुक्राणू तर 3 ते 5 दिवसापर्यंतही जिवंत राहू शकतात, पण जी फर्टिलायझिंग कॅपॅसिटी असते जी चांगल्या शुक्राणूंची ती 72 तासांची असते. तर तुमची सायकल जर 28 दिवसांची असेल आणि ओव्ह्युलेशन डेजच्या आधी 3 दिवस जरी संबंध आले तरीही प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता असते. त्याचबरोबर 14व्या दिवसानंतर 1 ते 2 दिवस नंतरही जरी संबंध आले तरीही प्रेग्नन्सी राहू शकते. म्हणजे साधारण तुम्हाला ओव्ह्युलेशन डेजच्या आधी 3 दिवस, त्याचबरोबर ओव्ह्युलेशन डेजच्या नंतर 2 दिवस जरी संबंध ठेवण्यात आले तरीही प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस भरपूर वाढतात. त्याचबरोबर अजून एक माहिती तुम्हाला सांगायची आहे की जे तुमचं ओव्हम आहे म्हणजे जे स्त्रीबीज आहे त्याचं लाईफस्पॅन फक्त 1 दिवसांचं असतं. म्हणजेच बीज बीजाशयातून बाहेर पडल्यानंतर म्हणजेच ओव्हम बीजाशयातून बाहेर पडल्यानंतर फक्त 1 दिवस जिवंत राहू शकतं. आणि त्या काळामध्ये जर शुक्राणू त्या ठिकाणी जर अवेलेबल असतील म्हणजेच त्या वेळेमध्ये जर तुमचे संबंध जर आलेले असतील तर या वेळेमध्ये प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस वाढतात. तर ऑन अँड ॲव्हरेज बऱ्याच स्त्रियांची मासिक पाळी साधारण 28 ते 30 दिवसांची असते. म्हणजेच तुम्ही 11व्या दिवसापासून तर 19व्या दिवसापर्यंत एक दिवसाआड जरी संबंध ठेवले तरीही चालेल, कारण आपल्याला माहीत आहे शुक्राणूंचा लाईफस्पॅन साधारण 3 दिवसांचा असतो म्हणजेच 72 तासांचा असतो. आणि बीज एकदा बीजाशयातून बाहेर पडलं की ते 1 दिवस जिवंत राहू शकतं.
यामध्ये जर तुम्हाला एक्झॅक्ट तुमचं ओव्ह्युलेशन डेट जर माहीत नसेल तर ॲप्रॉक्झिमेटली साधारण तुमची 28 ते 30 दिवसांची जर सायकल असेल तर साधारण 11व्या दिवसापासून तर 19व्या दिवसापर्यंत तुम्हाला संबंध ठेवायचे आहेत आणि हे अल्टरनेट डेज जरी संबंध आले तरी चालतील. आणि तुमची जर मासिक पाळी जर 25 दिवसांची असेल किंवा 30 दिवसांच्यापेक्षाही जर जास्त असेल तर या दिवसांमधून तुम्हाला 14 दिवस मायनस करायचे आहेत, म्हणजेच तुम्हाला तुमचं ओव्ह्युलेशन डेज व्यवस्थित काढता येईल. एकदा की तुम्हाला तुमचा ओव्ह्युलेशन डे माहीत झाला की तुम्हाला त्या तारखेच्या आधी 3 दिवस, त्याचबरोबर त्या तारखेनंतर 1 किंवा 2 दिवस जर संबंध ठेवण्यात आले तर तुमची प्रेग्नन्सी राहण्याचे भरपूर शक्यता वाढते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की प्रेग्नन्सी राहण्यासाठी पाळीच्या कितवा दिवसापासून संबंध ठेवावे, त्याचबरोबर तुम्ही किती वेळा संबंध ठेवल्यास प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस वाढतात. त्याचबरोबर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही डाऊट असतील, ओव्ह्युलेशनबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Stay healthy, stay happy.